हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण सतराव्या श्लोकाचं तात्पर्य आता पाचव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. या श्लोकातील धाता शब्दाचा अर्थ सृष्टीकर्ता असा आहे. केवळ आपले माता पिताच श्रीकृष्णांचे अंश आहेत असे नाही, तर धारणकर्ता पितामह सुद्धा, पितामह इत्यादी हे सुद्धा श्रीकृष्णच आहेत. वस्तुतः सर्व जीव हे श्रीकृष्णांचे अंश असल्यामुळे ते श्रीकृष्णच आहेत. तर इथे पितामह हा शब्द आहे. तर पितामह म्हणजे काय? आजी आजोबा असं. तर इथे शेवटचे आपण वाक्य वाचलं की सगळे हे भगवंतांचे अंश आहेत आणि म्हणून ते श्रीकृष्णच आहेत. तर श्रीकृष्णच आहेत म्हणजेच काय आहेत? सगळे भगवंतांचे अंश आहेत. तर भगवंतांची ते सगळे शक्ती आहेत हे आपण जाणलं पाहिजे. प्रत्येक व्यक्ती हा श्रीकृष्ण आहे असं लिहिण्यामागे, बोलण्यामागे उद्देश सांगण्याचा अर्थ असा आहे की सगळे भगवंतांचे अंश आहेत आणि सगळे भगवंतांचे शक्ती आहेत. पुढे वाचते आहे. म्हणून सर्व वेदांचे एकमात्र लक्ष्य म्हणजे श्रीकृष्णांची प्राप्ती हे आहे. वेद अध्ययन करणे म्हणजे श्रीकृष्णांची क्रमशः प्राप्ती करून घेणे होय. तर सर्व वेदांचे एकमात्र लक्ष्य काय आहे? भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करणं. तर आपण सगळे जे जन आहोत या भौतिक जगतात, आपण भौतिक शरीर धारण केलेले सगळे जीव आहोत. तर जीव या भौतिक जगतात इंद्रिय तृप्तीच्या इच्छेने येतो आणि वैदिक शास्त्र जे दिलेलं आहे आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी भगवंतांनी दिलेलं आहे, त्यामध्ये असं मार्गदर्शन आहे की इंद्रिय तृप्ती करायची आहे तर त्या जीवाने काय करावं? नियम पाळावेत. काही नियम पाळून त्याने इंद्रिय तृप्ती करावी, अशा रीतीचं मार्गदर्शन आहे. म्हणजेच हा जीव इंद्रिय तृप्ती तर करणारच आहे, मात्र ते करताना वैदिक शास्त्राचा जेव्हा तो आदेश पाळतो आणि त्यामुळे काय होतं, वैदिक शास्त्राचं त्याच्याकडून वैदिक शास्त्राच्या आज्ञांचं पालन केलं जातं तो व्यक्ती आहे तो वैदिक शास्त्रात सांगितलेल्या कर्मकांडानुसार काही कार्य करतो, पुण्य कमावतो आणि कर्मकांडाचं फळ म्हणून त्याला स्वर्गात जायला मिळतं. स्वर्गामध्ये जेव्हा जीव जातो तेव्हा त्याला देवतांचं शरीर प्राप्त होतं आणि भरपूर सुख उपभोग प्राप्त होतात. त्यांनी जमा केलेलं जे पुण्य आहे, ज्याच्या बदल्यात तो या स्वर्गात आला होता, ते पुण्य संपुष्टात आलं की त्याला पुन्हा त्या जीवाला पृथ्वीवर जन्म घ्यायला लागतो. पुन्हा हा जीव पृथ्वीवर मानवाचं शरीर धारण करतो आहे, पुन्हा कर्मकांड करतो आणि पुन्हा पुण्य गोळा करून स्वर्गलोकात सुख उपभोगायला जातो. पुण्य संपलं की पुन्हा पृथ्वी तलावर येतो. तर अशी सायकल, असं चक्र चालत राहतं. तेव्हा एकदा असा त्या जीवाच्या मनात विचार येतो की मी हे असं सतत खाली वर वर खाली जातो आहे, पण मला शाश्वत कायमचं सुख काही मिळत नाही. मग तो विचार करायला लागतो, शोध करायला लागतो आणि असा जीव आहे मनुष्य शरीरातला, तो उपनिषद वगैरे जी वैदिक शास्त्र आहेत ती जाणून घ्यायला सुरुवात करतो आणि त्यात त्याला समजतं की मी आत्मा आहे आणि या भौतिक जगताचा भाग असलेल्या स्वर्ग लोकात जाऊन काही काळ स्वर्गसुख उपभोगणं आणि पुन्हा इथे पुन्हा पुन्हा शरीर धारण करत राहणं यामध्ये मला अडकायचं नाहीये. मला या भौतिक जगतातून मुक्त व्हायचं आहे. आणि अशा प्रकारे हा जो वेद अध्ययन करणारा मनुष्य आहे तो हळूहळू आध्यात्मिक मार्गावर प्रगती करायला लागतो. आणि भक्तांच्या संगात जेव्हा तो येतो तेव्हा भगवान श्रीकृष्णांची भक्ती कशी करायची, भक्तिमय सेवा कशी करायची हे तो शिकायला लागतो. भगवंतांबद्दल तो श्रवणम करतो, भगवंतांचा नाम जप करतो आणि त्याला समजतं की मनुष्य जीवनाचं ध्येय काय आहे, भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करणं, भगवंतांच्या चरणकमलांप्रती प्रेमभक्ती प्राप्त करणं. तर असा हा जो जीव आहे त्याच्यासाठी मार्गदर्शक असलेले हे जे वैदिक शास्त्र आहे त्या सर्व वेदांचं एकमाव एकमात्र लक्ष काय आहे, भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करणं. आणि तो असा व्यक्ती आहे तो वेद अध्ययन करतो आणि भगवंतांची क्रमशः प्राप्ती करून घेतो. पुढे वाचते आहे, ज्या योगे आपण शुद्ध होतो आणि आपल्या स्वरूप अवस्थेत स्थित होतो ते तत्व म्हणजे विशेष करून श्रीकृष्णच आहेत. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्या जेव्हा आपण भक्ती करायला लागतो, सानिध्यात येतो, तेव्हा आपली शुद्धी व्हायला लागते. जसं भगवंतांनी या श्लोकात दुसऱ्या ओळीतला दुसरा शब्द दिलाय बघा, पवित्रम. तर भगवंतांनी जे सगळं ज्ञान दिलं आहे भगवद्गीतेत, त्या आदेशानुसार ज्ञानानुसार आपण सगळे आता भक्त संघामध्ये, भक्त मार्गदर्शनामध्ये अभ्यास करत आहोत. तर यामुळे काय होईल, आपलं जे मन आहे, हृदय आहे, अंतःकरण आहे ते हळूहळू शुद्ध होत जाईल. आणि जेव्हा आपली भक्तीत प्रगती होईल तेव्हा इथे सांगितलंय ना की आपल्या स्वरूप अवस्थेत स्थिर होणे. तर स्थिर होणे, जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास, मी भगवान श्रीकृष्णांचा नित्य दास आहे हे आपल्याला नीटपणे समजायला लागतं. आणि आपण काय करतो मग, भक्ती आणखीन दृढपणे करायला लागतो. आणि मी भगवंतांचा नित्य दास आहे, माझे स्वामी भगवान श्रीकृष्ण आहेत, तर त्यांना मला संतुष्ट करायचं आहे. आणि तो जाणतो की हे सगळं ज्ञान आहे, ते ज्ञान घेण्याचा उद्देश काय आहे, ही भक्ती करण्याचा उद्देश काय आहे, मला भगवंतांची प्राप्ती करायची आहे. तर इथे म्हटलंय की आपल्या स्वरूप अवस्थेत स्थिर होतो ते तत्व म्हणजे विशेष करून श्रीकृष्णच आहेत. तर असा हा जो भक्त आहे, हा जीव आहे, तो भगवंतांचं जे ज्ञान प्राप्त करतोय. आता हे जे भगवद्गीतेतलं ज्ञान आहे ते भगवद्गीतेतलं ज्ञान हे साक्षात भगवंतांकडून आलेलं आहे. म्हणजे हे ज्ञान म्हणजेच काय आहे, भगवान श्रीकृष्णच आहेत जे आपल्याला शुद्ध करणारे आहेत. पुढे दिलं आहे, त्याचप्रमाणे वैदिक तत्वाबद्दल जिज्ञासा करणारा जीव हा श्रीकृष्णांचा अंश असल्यामुळे असा जीव म्हणजे श्रीकृष्णच आहेत. तर हा जो जीव आहे काय करतो आहे, तो वैदिक तत्वाबद्दल जिज्ञासा करतो आहे. तर जीव हा भगवंतांचीच शक्ती आहे आणि म्हणून म्हटलंय की जीव म्हणजेच श्रीकृष्णच आहेत, म्हणजे जीव हा भगवंतांची शक्ती आहे. <clears throat> पुढे वाचते आहे, सर्व वेदांमध्ये उच्चारला जाणारा ओंकार किंवा प्रणव हा दिव्य शब्दध्वनी म्हणजे श्रीकृष्णच आहेत. तर सात पॉईंट आठ हा श्लोक आहे, त्यामध्ये भगवंत याविषयी म्हणतात. वाचूया आपण सात पॉईंट आठ हा श्लोक आणि त्यामध्ये भगवंत या ओंकाराबद्दल म्हणता आहेत. <clears throat> एकच मिनिट, तो श्लोक काढते मी.
सात पॉईंट आठ मध्ये दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणतात प्रणव सर्व वेदेषु, तर वैदिक मंत्रामधील ओंकार मी आहे असं भगवंतांनी सांगितलं आहे. आता मी पुन्हा नऊ पॉईंट सतराचं तात्पर्य चाललं आहे तिथे वाचते आहे. म्हणून कृष्ण प्राप्ती हे सर्व वेदांचे ध्येय आहे. तर सर्व वैदिक शास्त्राचा अध्ययनाचा उद्देश काय आहे? भगवान श्रीकृष्णांना जाणणं, भगवान श्रीकृष्णांची भक्ती करून भगवंतांना प्राप्त करणं. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चारी वेदांमधील सर्व मंत्रांमध्ये प्रणव किंवा ओंकार हा प्रमुख आहे, म्हणून तो मंत्रही श्रीकृष्णच आहेत. <clears throat> तर आपण जाणलं आहे की श्रीकृष्णच आहेत म्हणजे सगळं काही आहे ते भगवंतांचीच शक्ती आहेत. तर ही सगळी भगवंतांची शक्ती आहे एवढं कळलंय, मग आपण कार्य काय करायचंय? भगवंतांची शक्ती भगवंतांच्या सेवेत लावायची आहे. तर आपला हा नऊ पॉईंट सतरा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.